नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Vita हे स्वच्छतेत देशात एक नंबरला असणारे शहर होते. मिनी दुबई असणाऱ्या विट्यात महिलांना एकही सार्वजनिक शौचालय नाही. बाथरूमसाठी महिलांना प्रचंड अडचण आहे आणि हे कुणी समजूनच घेत नाही. अनेक ठिकाणी काम करणाऱ्या महिला, कॉलेजच्या विद्यार्थिनी यांना बाथरूमसाठी तासन तास ताटकळत बसावं लागतं आणि हेच कारण त्यांच्या आरोग्यासाठी घातक ठरत असतानाही सुधारणेची टिमकी मिरवणाऱ्या प्रशासनाने या गोष्टीची कसलीही दखल घेतली नाही. स्थानिक लोकप्रतिनिधी स्थानिक लोकप्रतिनिधी विरोधी पक्षनेते यांनीही या प्रश्नाविषयी ताकदीने अंमलबजावणी करावयास प्रशासनाला भाग पाडले पाहिजे. तुम्ही तुमच्यावरून विचार करा, पुरुषांना बाथरूमसाठी ताटकळत बसताना किती त्रास होतो, मग महिलांचा कधी विचार केला आहे का? त्याही आपल्याच मुली, भगिनी, आई समान आहेत. त्यामुळे प्रशासनाने या गोष्टीची तात्काळ अंमलबजावणी करावी असा प्रश्न शिवसेनेने उपस्थित केला आहे. पाहुयात काय म्हणाल्यात शिवसेनेच्या पुष्पाताई बोबडे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण म्हणजे शिव आमचे माननीय शिवसाहेब शिंदे यांच्या आदेशानुसार गेले आठ दहा दिवसात Vita शहरात वावरत असताना एक पाच सहा ठिकाणी तरी महिलांच्या विचारण्यात आलं की इथं वॉशरूमला कुठं जायचं, बाथरूमला कुठं जायचं, आणि बऱ्याच वेळा त्या महिला अशा ताटकळत उभ्या असलेल्या पाहिल्या आणि त्यावेळेस खरंच डोक्यात हा प्रकाश पडला की एवढं मोठं मध्यवर्ती शहर आहे जे आज देशात स्वच्छतेच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर आलेलं शहर आहे, असं असताना सुद्धा महिलांची आज स्वच्छता स्वच्छतागृहासाठीची ही अवस्था पाहून खरंच कुठंतरी एक मन खिन्न झालं की बाबा पन्नास टक्के लोकसंख्येनं वर्ग असणारा हा महिलांचा वर्ग आज चाळीस ते पंचेचाळीस वर्ष पाटील गटाकडं नगरपालिका होती आणि विरोधी पक्षाच्या बाकड्यावर नेहमीच बाबर गट बसलेला होता, परंतु दोन्ही गटाकडून या गोष्टीकडं कुठेही लक्ष केंद्रित केले गेलेलं नाही. आता परवाच विद्यमान आमदारांनी सुद्धा जनता दरबार घेतला, त्यात सुद्धा कुठेही या गोष्टीचे उहापोह झाला नाही, वाच्यता झाली नाही.
आणि त्यावेळेस वाटलं की खरंच या गोष्टीवर आवाज उठवणं गरजेचं आहे. नुसतं आवाज उठवणंही गरजेचं नाही, त्या गोष्टीची तत्परतेनं पूर्तता होणं गरजेचं आहे. कारण आज आपण बघितलं तर Vita हे मध्यवर्ती ठिकाण आहे, सर्व शासकीय कार्यालय इथं आहेत. Vita विट्याला मिनी दुबई म्हटलं जातं आणि स्वच्छतेच्या बाबतीत प्रथम क्रमांकावर आलेलं हे शहर आता कुठंतरी एक शंका निर्माण होते की कुठले निकष वापरून यांना पहिला क्रमांक दिला. आज जे स्वच्छता कर्मचारी आहेत, त्यां कचरा डेपोत जे कचरा टाकायला जातात त्यांचीसुद्धा ही अवस्था बिकट आहे, त्यांनासुद्धा बाथरूम यूज करायला कुठं नाही. हा प्रश्न फक्त महिलांचाच असेल असा पण नाही आहे, पुरुष स्वच्छतागृहाची सुद्धा कमतरता आहे. परंतु एक पुरुष वर्ग असा आहे की बाबा कुठंतरी ॲडजस्ट करू शकतो म्हणून त्याच्याकडे दुर्लक्ष केलं किंवा त्यांच्यासाठी काहीतरी द्या, कुठं कुठंतरी रस्त्याला जाता येता थांबू शकतात. पण महिलांचं तसं आहे का हो? आज मिनी दुबई म्हटल्या जाणाऱ्या Vita शहरात पंचक्रोशीतून आज तर सेशन कोर्ट आले, आपल्या चार तालुक्यातून महिला वर्ग सगळा महिला वगैरे इथं येत असतात, पण त्यावेळेस त्यांना बाथरूमची सोय नसते. आज फार मोठ्या प्रमाणात इथं कॉम्प्लेक्सची उभारणा झालेली आहे, उद्योगधंदे वाढलेले आहेत, व्यवसाय वाढलेले आहेत, महिला उद्योगधंद्यानिमित्त इथं येत असतात, व्यवसायानिमित्त येत असतात, पण त्या महिलांना वॉशरूम यूज करण्यासाठी कुठंतरी शासकीय कार्यालय, दवाखाना जवळ करावा लागतो. काय काय वेळेला तर वीस वीस पंधरा पंधरा मिनिटाच्या अंतरावर ते शासकीय कार्यालय असतं. मग बऱ्याच महिला कुठं कोर्टातसुद्धा बाहेरच्या महिला येतात बाथरूम यूज करण्यासाठी. प्रशासकीय प्रशासकीय कार्यालय म्हटलं तर तहसीलदार कार्यालयातसुद्धा महिला येतात, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या कार्यालयातसुद्धा महिला वॉशरूम यूज करण्यासाठी जात जात असतात, दवाखान्यात जात असतात. मग काही ठिकाणी तर प्रवास करत असताना महिला असा विचार करतात की पेट्रोल पंप कुठं जवळ आहे का, मग तो पेट्रोल पंपावर गेल्यानंतर तिथलीसुद्धा परिस्थिती बघा, स्वतः मी अनुभवलेली परिस्थिती आहे. त्या ठिकाणी जर महिला वर्ग शौचालयासाठी गेला तर तिथं गेल्यानंतर त्याला कुलूप असतं आणि मग तिथल्या कर्मचाऱ्याकडून ती किल्ली मागून घ्यावी लागते, मग ती परत ऑफिसमध्ये जाणार, मग त्या मालकाकडून किल्ली आणणार, नंतर ते स्वच्छतागृह उघडणार आणि नंतर ते यूज करण्यासाठी दिलं जातं. म्हणजे असं पण प्रकार घडू नये. जे पेट्रोल पंपावर स्वच्छतागृह आहे ते कंपल्सरी उघड्या अवस्थेत असावं, जेणेकरून गेल्या गेल्या महिलांना ते तर ते वापर वापरण्यात यावं. महिलांच्या अनेक समस्या असतात. आज मोठ्या प्रमाणावर महिला वर्ग काम करत असतो. आज ही प्रत्येक महिलेची समस्या आहे, पण हा विषय इतका नाजूक आहे की महिला बोलणार नाही त्यावर. आज महिला कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात, आज महिला काम करत असतात, त्या त्या ठिकाणी त्यांना मासिक पाळीचा त्रास असतो. जर त्यांना अशा अवस्थेत पंधरा पंधरा वीस वीस मिनटं अंतरावर असणारं वॉशरूम यूज करण्यासाठी जावं लागत असेल तर त्या महिलांची अवस्था काय होत असेल सांगा. आज वडापाव विक्री करणारी माझी महिला आहे, आज रस्त्यावर भाजी विक्री करणारी माझी महिला आहे, आणि त्या महिलेला जर अशा प्रकारच्या समस्येला सामोरं जावं लागत असेल तर साहजिक आहे, आज एक महिला घरातली आजारी पडली तर संपूर्ण कुटुंब ढासळत असतं, संपूर्ण कुटुंबावर त्याची कुटुंबावर कुटुंबाची जबाबदारी त्या महिलेवर असते. ती महिला ज कमवत असते, दोनाचे चार हात करून क्षणात ती कुटुंब आपलं सावरण्याचा प्रयत्न करत असते. अशा या महागाईच्या भडक्यात ते कुठंतरी उद्योगधंदा, व्यवसाय, नोकरी करून आपलं कुटुंब सावरण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अशा अवस्थेत जर त्या महिलांना वॉशरूम यूज करण्यासाठी जर सामो अशा समस्येला सामोरं जावं लागत असेल तर ती महिला काय करते?
अशा बऱ्याच महिला आहेत की ज्या वॉशरूमला वारंवार जावं लागतं म्हणूनसाठी पाणी कमी पितात आणि त्याचा परिणाम मग किडनी स्टोन, किडनीचे अवि अविकार त्यांना उपलब्ध होत असतात, त्यांना त्याचा त्रास त्रास होतो आणि त्या महिला आजारी पडल्या का साहजिकच त्यांच्यावर तो परत आर्थिक भार पडत असतो. आणि ज्या ठिकाणी आता बस स्टॉप आहे, बस स्टॉपच्या ठिकाणी सुद्धा महिलांसाठी स्वच्छतागृह आहे, पण खचितच आत जाऊन ज्या महिला त्याचा वापर करून बाहेर आले त्या सांगतील की त्या अक्षरशः त्यांना दरवाजे पण नाही आहेत, अस्वच्छता आहे, अस्वच्छता आहेच आहे. पण तिथं गेल्या गेल्या बऱ्याच वेळा तक्रारी झाली तिथं की बाबा महिलांना पैशाची मागणी केली जाते. मग प्रत्येक वेळेला तिथं सांगितलं गेलं की महिलांनी पैसे देऊ नका, तक्रारी झालेत, ज्या महिला डेपो प्रमुख आहेत त्यांच्याकडे तक्रारी झालेत त्यांनी सुद्धा सांगितलं, पण तिथं सांगितलं गेलं बऱ्याच वेळा की पोस्टर लावा महिलांना मोफत म्हणून, पण तिथं अजूनही तो प्रकार घडलेला नाही. तिथं गेल्यानंतर आम्हाला माहीत आहे, स्वतः मला माहीत आहे की तिथं पैसे द्यायचे नाहीत, पण तरीसुद्धा आत गेल्यानंतर जे अशा प्रकारे तिथं वर्तन केलं जातं महिलांकडे की हात वाजून, ओ मॅडम पैसे दिले नाहीत तुम्ही, मग ना इलाज असतो, एक लज्जा उत्पन्न करण्यासारखा प्रकार तिथं होतो. आणि मग त्यांच्या संग नको बोलायला म्हणून आम्ही तिथं पाच रुपये आम्ही सुद्धा तिथं पाच रुपये देऊन पटकन आत जात असतो. पण असं होत असताना सुद्धा तिथं अतिशय घाणेरडा प्रकार आहे, आतमध्ये पाण्याची सोय नाही, पाणी इकडे टाकीतनं घेऊन जावं लागतं, काही काहीचे दरवाजे मोडलेले आहेत, अस्वच्छता आहे. म्हणजे हा प्रकार इतका बेकार आहे की एखाद्याला जायची इच्छा असताना सुद्धा तिथं आत त्या घाणीत जाऊ शकत नाही. तसेच आपले शाळा कॉलेजेस आहेत, मग फार मोठ्या प्रमाणावर इथं शैक्षणिक संस्था आहेत, त्या ठिकाणी सुद्धा स्वच्छतागृह ही असतीलच. पण महत्त्वाचा मुद्दा मांडायचा एक आहे की तिथं सॅनिटरी नॅपकिनचे ए टी एम असावेत. आज महिला कर्मचारी असतील, सरकारी ऑफिस असतील किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी सुद्धा काय ते ए टी एममध्ये पैसे टाकूनच ते आपल्याला उपलब्ध होणार आहे, त्यामुळे ते नुकसानीत असण्याचा काही प्रश्नच येत नाही. परंतु महिलांना ज्या काही समस्या असतात शारीरिक, त्या सांगण्यासारख्या पण नसतात आणि त्या महिला कोणाला सांगू पण शकत नाहीत. आणि अशा अवस्थेत कुठंतरी माझा स्वतःचा अनुभव आहे, महिलांचा कॉन्फिडन्स लो होत असतो, आत्मविश्वास कमी होत असतो. महिला समाजात वावरत असताना त्या एक भीतीपोटी वावरत असतात की बाबा मी दहा जणात जाऊ का, मी उभा कसं राहू, माझी अवस्थाच अशी आहे. मग अशा परिस्थितीत जर त्या महिलेला जवळच्या जवळ स्वच्छतागृह उपलब्ध झालं नाही तर आज त्या महिलेची अवस्था काय असेल सांगा. आणि हा इतका सेन्सिटिव्ह संवेदनशील विषय असताना सुद्धा आज कुठल्याही एवढ्या एवढ्या दिवसात कुणीही हा विषय घेतलेला नाही. मग तो जनता दरबार असू देत, नाहीतर मग आता चाळीस पंचेचाळीस वर्ष ज्यांच्या ताब्यात नगरपालिका होते ते असू देत किंवा विरोधी पक्षाच्या बाकड्यावर बसणारे असू देत, कुणीही हा विषय घेतला नाही. आज मला वाटते बऱ्यापैकी महिला नगरसेविका सुद्धा तिथं होऊन गेल्या असतील, पण त्यांना सुद्धा हा प्रश्न का जाणवला नाही? स्वतः एखादा पदाधिकारी असलं तरी सुद्धा त्याला अशा प्रकारच्या ह्याच्यातून विवेचनेतून जावं लागतं. अहो जास्त कशाला, आता आमचा रामनवमीचा कार्यक्रम झाला, आम्ही सगळ्या महिला तिथं एकत्र असायचो, पण आम्हाला बाथरूम वॉशरूम यूज करण्यासाठी नगरपालिकेच्या तिथं जावं लागायचं.
म्हणजे किती भयंकर प्रकार आहे सांगा. मग ती ती पाच दहा मिनटं त्यात जातात निघून. मग त्यात जर महिलेला प्रॉब्लेम असेल, बरं त्यातच जर एखादी महिला शुगरग्रस्त असेल तर तिला दिवसातनं सहा वेळा दहा वेळा वॉशरूमचा यूज करावा लागतो. म्हणजे स्टँडसारख्या ठिकाणी जर ती महिला दिवसातनं सहा वेळा गेली, काम करणारी आहे, कर्मचारी आहे, विटात कामासाठी येते, ती जर तिथं सहा वेळा गेली तर पाच सक्क तीस, तीस रुपये दिवसाला, याप्रमाणे तीस तीन त्रिक नऊ, नऊशे रुपये जर तिला महिन्याला फक्त बाथरूमसाठी द्यावे लागत असतील तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे त्यांनी काम करायचं का ते त्याच गोष्टीसाठी? मग नगरपालिकेचं इन्कम आहे हो तसं, असं पण नाही आहे की बाबा त्यांच्या पदरच्या पैशातून त्यांना घालायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहे म्हणजे महिलांचा, स्त्री वर्गाचा जे आहे तो आरोग्याचा प्रश्न. अशा महिलांचं जर आरोग्य ढासळलं तर साहजिक आहे त्या घराची परिस्थिती ढासळत असते, त्या घराच्या परिस्थितीवर दवाखान्यात ये जा करण्याची, दवाखान्यात पैसे घर खर्च करण्याची वेळ येत असते. साहजिकच आहे ती आई आजारी पडली, त्या आईला किडनीचा त्रास झाला तर फार मोठ्या प्रमाणावर दुर्धर आजाराला तिला सामोरं जावं लागतं. साहजिकच आहे तिच्या मुलांकडे दुर्लक्ष होतं, साहजिकच आहे तिच्या मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं. म्हणजे एक स्त्री एक स्त्री जर कमजोर झाली आरोग्यदृष्ट्या तर पुरं घर घर बसत असतं. आणि ही पूर्ण देशाची पन्नास टक्के असणारी लोकसंख्या म्हणजे एक स्त्री वर्ग आहे. आणि असा हा स्त्री वर्गच या गोष्टीपासून वंचित आहे, या गोष्टीपासून दुर्लक्षित आहे, हे मोठं अहोभाग्यच म्हणावं लागेल. आणि आम्ही आता सी एस एन एच्या माध्यमातून मुख्य अधिकाऱ्यांना पत्र देणारच आहोत, पण माहितीसाठी पत्रही मुख्यमंत्र्यांनाही एक पाठवणार आहोत. आज विचार केला तर बघा, मला वाटते दोन हजार एकवीसपासून नगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. निवडणूक न निवडणुका न झाल्यामुळं त्यांचं कामकाज हे प्रशासकीय यंत्रणेवर आधारित आहे. साहजिकच आहे ते कामकाज कसं चाललं असेल, कुणाला वेठीस धरायचं, आज विचार जा विचारायचं कुणाला. आज अशी परिस्थिती झाली की हम करे सो कायदा, ह्यांनीच बोलायचं, ह्यांनीच नाचायचं, ह्यांनीच वाजवायचं, सगळं यांचंच ऐकायचं. पण ह्या समस्या आहेत त्याच्याकडं जर यांनी दुर्लक्ष केलं तर आम्ही पत्र देणार आहे, त्या पत्रामध्ये तारखेचा उल्लेख केलेलाच आहे. येत्या दहा ते पंधरा दिवसात त्यांनी जर ह्याच्यावर योग्य अशी कारवाई केली नाही, त्वरित कामकाज चालू केलं नाही तर आम्ही त्या पद्धतीनं कारवाई करणारच आहे. सांगता सांगता एक विषय राहून गेला. Vita शहर हे इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे विस्तारलेलं आहे, मग आर्थिक बाजून असेल, इंडस्ट्रियल बाजून असेल, शैक्षणिक पातळी बाजून असेल, सगळ्या बाजूनं ते इतक्या मोठ्यात विस्तारलेलं आहे की पंचक्रोशीतून सगळ्या कामासाठी लोकं इथं येत असतात. इथं मोठमोठ्या प्रमाणावर कॉम्प्लेक्स उभं केलेले आहेत. पण आज आपण बघायला गेलो तर कुठल्याही कॉम्प्लेक्समध्ये शौचालयाची सोय नाही आहे. बघा, त्या कॉम्प्लेक्समध्ये गाळे आहेत, शेकडो हजारो दहा वीस पंचवीस गाळे आहेत, पण त्या प्रत्येक गाळ्यासाठी कुठं कुठलंही एक सा सामायिक म्हटलं तरी, एक सार्वजनिक म्हटलं तरी एक टॉयलेट नाही आहे तिथं. मग अशा ठिकाणी महिला मग कोण ब्युटी पार्लरचा व्यवसाय करते, कोण कपड्याचा व्यवसाय करते, कोण कॉस्मेटिक्सचा व्यवसाय करते, कोणाचे अनेक उद्योगधंदे आहेत, कोणाचं काहीतरी का कामं आहेत, तिथं कामकाज चालू आहे, ऑफिस आहेत, शिक्षणाचे क्लासेस चालू आहेत. पण अशा ठिकाणी जर शौचालय उपलब्ध नसेल तर त्या कॉम्प्लेक्सवाल्यांना जे जेवढी जेवढी कॉम्प्लेक्स आहेत अशा लोकांनासुद्धा पत्र देऊन तातडीनं त्या ठिकाणी अशी स्वच्छ शौचालयाची व्यवस्था करण्यात यावी. हे काम नगरपालिकेनं आज मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत त्यांनी तातडीनं करावं. हे जर काम जर त्यांच्याकडून झालं नाही तर उद्या येणाऱ्या निवडणुका चार महिन्यात येणार आहेत नगरपालिकेच्या, त्याच्यावर सुद्धा महिला बहिष्कार घालायला मागे पुढे पाहणार नाहीत. आणि ते जर काम झालं नाही तर आम्ही महिलांना घेऊन रस्त्यावर उठू. हा महिलांचा एक संवेदनशील प्रश्न आहे. अच्छा, ह्या गोष्टीसाठी आज कुठलीही महिला पुढे येणार नाही हो, कशी बोलणार आहे ती? ही गोष्ट सगळ्याच महिला एवढं पुढं जा गेलोय आपण, प्रगत झालोय, पण प्रत्येक गोष्ट महिला बोलतेच असं नाही, महिला बोलू शकत नाहीत. आज Vita शहरातील किंवा पंचक्रोशीतून येणाऱ्या सर्व महिलांचा आवाज म्हणून मी बोलते आहे की या सर्व महिलांची ही समस्या आहे, फक्त या महिला प्रकट होत नाहीत, बोलत नाहीत, सांगत नाहीत. आज या सर्व महिलांच्या वतीनं मी जाहीर निवेदन करते की बाबांनो, येत्या दहा ते पंधरा दिवसात तुम्ही जर ह्याच्यावर योग्य ती कारवाई केली नाही, स्वच्छतालयाची निर्मिती झाली नाही, बरं हे स्वच्छतालय निर्माण करूनही त्याची वारंवार स्वच्छता होणं गरजेचं आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष न होणं गरजेचं आहे. आणि तसेच महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिनचं ए टी एम हे सुद्धा अतिशय आवश्यक गोष्ट अस असणारी गोष्ट आहे, जी महिलांना लागतेच लागते आणि ती उपलब्ध व्हावी. अन्यथा आम्ही सगळं महिला वर्ग एकत्र घेऊन रस्त्यावर उतरण्याची तयारी सिंहसेनेकडून केलेली आहे. एवढंच मला तुमच्याद्वारे, तुमच्या माध्यमातून प्रशासनाला सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आता विद्यमान सरकारने तेहतीस टक्के आरक्षण हे महिलांना दिलेलं आहे. तेहतीस टक्के आरक्षण एका बाजूला आपण जर महिलांना देत असो तर तेहतीस टक्के आपण काळजीही महिलांची व्हायला पाहिजे. आज ताईंनी जो प्रश्न मांडलेला आहे हा अतिशय भयंकर प्रश्न आहे. स्त्रियांना स्वच्छतागृह हे वापरायला मिळायला पाहिजे तातडीने. आणि त्यातल्या त्यात ही गोष्ट आहे की ही नगरपालिका आहे, ह्याच्यामध्ये असलेले शॉपिंग कॉम्प्लेक्स आहेत किंवा जे काही इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स असतील किंवा ज्या काही असतील त्यांना नियमावली तुम्ही मध्ये टाकलेलं नाही आहे का, हा आता प्रश्न उभा राहतो. ताईंनी जे म्हटलं की कॉ कॉम्प्लेक्समध्ये महिलांना स्वच्छतागृहच नाही आहे, आश्चर्याची गोष्ट आहे. नगरपालिका मग काय करते, संबंधित अधिकारी काय करतात, त्यांचं त्यांनी ज्या त्यांना एन ओ सी दिलेली आहे ती कुठल्या धर्तीवर दिलेली आहे, हा सगळा संशयास्पद भाग आहे. आणि या सगळ्या गोष्टींवरती ताबडतोब अधिकाऱ्यांनी, संबंधित प्रतिनिधींनी, संबंधित आमदारांनी, संबंधित संबंधित नगरपालिकेच्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ताबडतोब याच्यावरती कारवाई करावी. अन्यथा आमच्या महिला भगिनींच्या मागे आम्ही पुरुष वर्गही तितक्याच ताकदीने उभं राहून पुढे जे हवं ते बंड आम्ही करण्यासाठी सक्षम आहोत. तरी लव लवकरात लवकर ह्या गोष्टीवरती काळजी घेऊन कारवाई व्हावी ही आम्ही अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.